सर्वच विषयांवर ज्यांनी निर्भीडपणे लेखन केले आहे असे सकाळचे माजी मुख्य संपादक आणि आजच्या या समाज जीवनाविषयी खूप बौद्धिक असं भाष्य ज्यांचं असतं असे आदरणीय श्रीराम पवार सर आपल्यासमोर त्यांचे मार्गदर्शन करणार आहेत. जोरदार टाळ्यांच्या जोरात स्वागत करूया आदरणीय श्रीराम पवार.
नमस्कार. 3 तास.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.
बोलूया वाचला. त्याचं रिपिटेशन टाळून काही मुद्दे मांडण्याचा प्रयत्न. महाराष्ट्र धर्माविषयी मगापासून आपण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी ऐकल्या आणि महाराष्ट्र धर्म या गोष्टीचं पुन्हा पुनर्जीवन करण्याची का वेळ आली हे थोडंसं आधी समजून घ्यायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आपल्याला साजेशी प्रतिभा, आपल्याला साजेशा संस्कृती गावांना त्याच्याबरोबर उलट्या दिशेने वापरायची एक वृत्ती असते आणि ती आता पुन्हा नव्याने सुरू झाली. हे महाराष्ट्र धर्म या विषयावर तुम्ही जर शोधलं की तुम्हाला कीर्तन सांगते आणि ती कीर्तन काय सांगताय की बरोबर मगापासून जी काय ऐकलं त्याच्याबरोबर उलटा उलटा सांगताय. म्हणजे राजा जास्ती भागवतांनी महाराष्ट्र धर्माच्या नावानं जो काही लिखाण व्यवस्थित आहे ते असंच वेगळ्या प्रकारचं मॅनिफेस्टेशन मला असं दिसलं आहे. त्यामुळे ही अतिशय रास्त, योग्य आणि गरज असलेली वेळ आहे की जेव्हा आपल्याला पुन्हा बॅक टू बेसिककडे जाण्याची आवश्यकता आहे आणि त्याचे काही सूत्र मगापासून आपण ऐकतो आहोत. महाराष्ट्र धर्म या शब्दाविषयी आणि त्याच्या एकूण स्वरूपाविषयी इतकी ओढाताण आहे, इतक्या वेगवेगळ्या प्रकारे त्याची मांडणी झाली आहे की त्यातून वाचणाऱ्या माणसाला गुंताच वाढला, त्याच्यातून संभ्रम वाढला की अशा प्रकारची एक अवस्था म्हणजे या सगळ्याविषयी जर कोणाला जाऊन वाचायचं तर कदाचित असं होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सूर्य आपण असं म्हणायला पाहिजे की महाराष्ट्र धर्माची दोन प्रकारची मांडणी आहे. एक मांडणी कुणाला तरी वगळते आणि एक मांडणी कुणाला सोडत नाही. तर आपल्याला कुठल्या दिशेने जायचं आहे? कुणाला तरी वगळण्याच्या अन्य वैदिक मांडणीकडे जायचं का सगळ्यांना सामावून घेणाऱ्या सर्वसमावेशक मांडणीकडे जायचं? म्हणजे काय, तर शिवाजी महाराजांना सोडून महाराष्ट्रात काहीच मानता येत, त्यामुळे ज्यांना वर्चस्ववादाची मांडणी करायची आहे की ही शिवाजी महाराजांचा उल्लेख करतात, तर शिवाजी महाराजांना धरून मांडणी करतात आणि ज्यांना प्रागतिकतेकडे जायचं आहे की ही शिवाजी महाराजांना धरून मांडणी करतात. मगापासून सगळ्या वक्त्यांनी शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की प्रामुख्यानं प्रागतिकतेच्या अंगाने घेतलं. राजा जास्ती भागवत नेमकं उलट्या अंगाने घेतलं. हे शिवाजी महाराजांना गो ब्राह्मण प्रतिपादक म्हणायचं का, शिवाजी महाराजांना हिंदू प्रतिपादकशाही निर्माण करणार म्हणायचं का, की शिवाजी महाराजांना 18 पगड जातीला एकत्र घेऊन सगळ्या धर्मांच्या कल्याणाचं बोलणारा आणि याला मॉडर्न नेशन स्टेट म्हणतात, अशा मॉडर्न नेशन स्टेटची किमान काही आपल्या राज्यात दाखवणार एक भविष्यवेधी राजा म्हणून बघायचं समज आहे.
आणि तिथं आपल्याला ठरवायला लागेल की आपल्याला कुठल्या बाजूला जायचं. मग त्याचा उल्लेख मगाशी पवारांनी केला की मग तिथं शिवाजी महाराजांची जोडताना मराठा त्यातला 96 कोळी असं जोडायचा प्रयत्न कराल तर तुम्ही न कळतपणे राजवाड्यांच्या बाजूला जाल. तुमची इच्छा तुम्ही राजवाड्यांना व्यासपीठावर शिव्या द्या, पण प्रत्यक्ष तुम्ही त्याच बाजूला. त्यामुळे प्रश्न असा आहे की आपल्याला स्वीकारायचं आहे आणि स्वीकारायचं सर्वसमावेशक मान्य असेल तर मग सगळ्या प्रकारचे वर्चस्वाद नाकारावा. जन्मानिष्ठ वर्चस्वाद, भाषेच्या आधाराचा वर्चस्वाद, प्रांताच्या आधाराचा वर्चस्वाद, सगळ्या प्रकारचा वर्चस्वाद नाकारावा. आणि तो नाकारणारा समाज म्हणजे महाराष्ट्र समाज. अशी जी आपण सुटसुटीत व्याख्या केली तर आपल्याला काय करायला पाहिजे याच्याविषयीची अधिक स्पष्टता होण्याची शक्यता आहे. इतिहासामध्ये याच्यावर खूप खर झालेला आहे. त्याचा उल्लेख मी सांगतो. हे मैकवतीच्या पदवीपासून महाराष्ट्र धर्माचा उल्लेख पण झाला. महाराष्ट्र धर्म असं न म्हणता सुद्धा अनेकांनी महाराष्ट्रानं कसं वागावं, महाराष्ट्र कसा असावा याविषयी काही मांडणी केली तरी महाराष्ट्र धर्माची उत्तर म्हणता येते. माझ्या मते तीन प्रवाह आहेत त्यांनी महाराष्ट्र धर्म घडला. पहिला प्रवाह आहे संत साहित्याचा प्रवाह आणि तो संत साहित्याचा प्रवाह महाराष्ट्र धर्माला तोडणारा प्रवाह का म्हणायचं? तर न्यायमूर्ती रानडे म्हणतात की या साहित्याचे